समाजातील अनेक स्त्रियांना अभिप्रेत होणारी ही कविता, अजब त्याग. हसण्याच्या शृंखलेतून अश्रूंच्या तावडीत जाते, निरागस स्वातंत्र्यातून नात्यांच्या बेडीत अडकते. इकडे मनाविरुद्ध, तिकडे जनाविरुद्ध, इकडे तिकडे दुसऱ्यांसाठी स्वतःला मारते. इतकं सारं सोसून समजून अजब त्याग करते. प्रश्न विचार स्वतःला, का ग तू तुला जाळते? रणरणत्या मध्यान्ही चटकांनाही तू डावलते. कातर सांजवेळी कशी मनाला सावरते? निशाचर अशा किती रात्री पायी तुडवते. मनाविरुद्ध जरी सर्व तरी नात्याला जपते. इतकं सारं सोसून समजून अजब त्याग करते. प्रश्न विचार स्वतःला, का ग तूच तुला जाळते? निर्णयाच्या रणांगणात वर्चस्व सिद्ध करते. लाखो येतात संकटे, बोटागणिक फिरवते. जीवनाचं गणित वजा पण गुणिले करून सांगते. अंशिक हसू तुझं तरी त्यावर माज करते. इतकं सारं सोसून समजून अजब त्याग करते. प्रश्न विचार स्वतःला, का ग तूच तुला जाळते? का ग तूच तुला जाळते?